rashmika ताई, तुम्हाला तर चांगलं समजत होतो आम्ही, तुम्ही तर काहीच ठेवलं नाही. नॅशनल क्रश आहे तू, आता कचरा केला ताई तू आता, है ना. आणि तू बी नंगाटा, जरासं सुधार, काहीतरी चांगले पिक्चर का. भाडभूड मारामारी, पोलीस आहे का नाही या देशात? पोलीस कायदा बी आहे का नाही? तू कोणाला मारायला, कोणाला उचलायला, टाकायला, तसं कसं जमल भाऊ?
की तिकडून ढिसक्या गोळी यायची, या तलवार अशी करेपर्यंत तिकडून गोळी यायची, गोळी डायरेक्ट याच्या छातीत. आता ते काय सनी देओल आहे का? मा तुझे सलाम, ह्या सात आठ गोळ्या लागायल्या तरी सनी देओल पुढं पळायचलाय. तसं होईल का? फुकट मार खाल्ला आपल्या लोकांनी. का? नियोजन नाही, नियंत्रण नाही, कुठं चल.
आणि टाळ्या बिळ्या वाजवताना रोग येऊ द्यायचा नाही, अटॅक येत नसते, जोरात वाजवायच्या. आपला प्रॉब्लेम काय आहे? त्यानं वाजवली का मग मी वाजवणार. त्याचं म्हणणं आहे मी एकट्यानंच वाजवली आणि कोणीच नाही वाजवली तर अखेर लोक माझ्याकडे पाहतात.
आणि तुमचे हे भंगार चाळे काऊन? आता तू एवढी चांगली आहे, शेतात काम कर, नसेल अभ्यास कर, माझ्याकडे क्लासला आहे, मी शिकवतो, दिसायला बी चांगली आहे बाप्पा, है ना, तू ह्यामुळे चार पाच पोरं तरी एक्स्ट्रा क्लासला येतील. आणि मग एवढं करून तू काय काम करायली? हे जंगली रमी पी, पैसे लागले म्हणा येईल आपण. अरे सुधरा रे, एवढे जिंकले म्हणे ना पंचवीसशे रुपये. हे पहा, तुम्ही बिअरच्या किमती कम-, कमी करा, म्हणजे ते वर्गात बी माझ्यासमोर बिअर पिऊन बसलं पाहिजे. त्यानं एक डा-, हाणल्यावर मला बी म्हणलं सर एक घोट हाणानं, मग शिकवान जाऊ द्या, शिकवून जाऊ द्या चुलीत जरासं, ते म्हणेल का नाही? नाही तर मलाच फोन लाईल का नाही क्लास झाल्यावर, सर आहेत का फिरी, या दोघं जण बसलोत, वाटलं तर तिकडून येतानाच घेऊन या एकशे ऐंशीची, म्हणतील का नाही?
राईट, धन्यवाद. बर सर, तुम्ही खूप भारी नाचता. हो, आता क्लासवर बॅनर टाकायलो, येथे नाचे मिळतील, लग्नाची शोभा वाढून मिळेल. हम्म.
ठेवतो हे लक्षात घे. सरपंच हुशार असेल तर बरं आहे, नाही तर मग दोघं मिळून एकाच धाब्यावर कार्यक्रम खलास. गाव एसीवर टांगलं, कुठं पैसे आले, कशात आले, हे ना, डांबर रोड खाय, सिमेंट रोड खाय, इशेत नाही, संडास बाथरूमचे पत्रच खाय, है ना. तर मग हे कुठाने इथं चालतात, तर नियंत्रण आहे.